सरांना सहज सांगितलं बोलता बोलता, सर तुम्ही एकदा आमच्याकडे या, तुम्हाला मंत्री करतो, आमदार तर जाऊ द्या. पण सरांनी एक सांगितलं, तुम्ही दिलेल्यावर मला मंत्री व्हायचं नाही, मला समाजानं जो आशीर्वाद देईल त्या आशीर्वादाच्या बळावर मला पदाची सत्ता गाजवायचा आहे. तुमच्या आमच्यासारखे झाले असते, एखादा सोबत राहा म्हणला असता तर सगळं सोडून सोबत गेला असता महाराज. पण निष्ठा कुणाकडून शिकावी? मनोहर धोंडेकडून शिकावी. आचार कुणाकडून शिकावा? मनोहर धोंडेकडून शिकावा. विचार कुणाकडून शिकावा? मनोहर धोंडे सराकडून शिकावा. का शिकावा? मी त्या दिवशी बोलून गेलोय, ज्याचा गुरु पक्का आहे त्या शिष्याला सांगायची गरज लागत नाही. आज ज्या मनोहर धोंडेचं नाव आम्ही एवढं कौतुक का गात आहात, त्या मनोहर धोंडेचा गुरु कोण असेल तर देव, देश आणि धर्माला शेवटचा श्वास ज्यांनी समर्पित केला ते राष्ट्रसंत आहेत महाराज. आणि त्या राष्ट्रसंताचा शिष्य कोण असेल तर मनोहर धोंडे सर आहेत. आता आमच्या महाराजांना सांगून गेलं, आता सध्या जांत्रिक मंत्रिकाचा काळ आहे. आता गावोगाव येणार आहेत हे लोक, आम्ही तुम्हाला असं करणार आहोत, तसं करणार आहोत म्हणणार आहेत, भुरामध्ये टाकणार आहेत. बाहेर आम्ही जांत्रिक मंत्रिकाकडे गेल्यावर म्हणतात, तुला बाहेरचं झाले असं करावं लागते, तसं करावं लागते, तुझ्या हाताने काढून दाखवतो, इथलं भिताड पाडावं लागते, काढून बघ तिथं भावली निघते, केस निघते म्हणतात महाराज. आता तसल्याचा काळ आहे आणि ते येणार आहेत आणि सांगणार आहेत, आमच्याकडे लोक आहेत, नाहीत असं नाही, मी लबाड बोलणार हो. आमच्याकडचे आता 10-10 वर्ष सत्ता भोगलेले राजकारणी लोक म्हणतात, जर 5 वर्षात तुमचं काम नाही केलो, एकदा एक मत देऊन बघा, मायच्या हो लबाड बोलणार, तुमच्या पायातलं पायतन माझं डोसका असेल, ह्या भादरानं काम केला नाही तर निवडून आल्यावर भादर 5 वर्ष घटसला, कुणाच्या डोसक्यात ठेवा पायतन, कुणाच्या डोसक्यात ठेवा. ही वेळ आहे, आम्हाला बदलायचं आहे. सज्जन हो, येणारे शेवटचे 2 दिवस हे वैऱ्याची रात्र येणार आहे, जागरूक राहा. काही सेकंदाचा काळ आहे, जर नेतृत्व दुसऱ्याच्या हातात गेलं तर अंधारात तुम्हाला राहावं लागणार आहे. एवढा चारित्र्यवान नेता, एवढा कायद्याचा अभ्यास असणारा नेता, ज्यानं कधी जीवनात आतापर्यंत एवढं काम करून सुद्धा कधी एक बार खोललं नाही. दाखवा मनोहर धोंडे सरच्या घरातला कोणाचा बार आहे का? कोणता हॉटेल आहे का? कोणता रेस्टॉरंट आहे का? कोणती टपरी आहे का? दाखवा. युवा पिढीला वाम मार्गाला लावण्याचं साधन धोंडे सरनं काही केलं का? काय केलंय धोंडे सरनं? शाळा काढली, तुमचे आमचे लेकरं त्या शाळेत शिकलालेत महाराज.